गावल्यानो नमस्कार, शुभ सकाळ. आज नागपंचमीचो दिवस असा आणि आता आम्ही चाललो आमच्या गणपतीच्या शाळेत नागोबा घेऊक. आणि माझ्या वांगडा असा, सांग बाबा, नाव काय आपला?
रितेश.
रितेश फटू सातार्डेकर. आणि तुझ्या YT गेमचं काय नाव?
रितेश YT.
Ritesh YT. ह्यो पण एक प्रयत्न करता गेमिंगचो, मरे गेमिंगचो प्रयत्न करता. तर आसा तेका पण बऱ्यापैकी यश आसा त्याच्यात आणि त्यांनी पण त्याच्यात करिअर करूचा. गणपतीच्या आधी असता ती नागपंचमी, त्याच्यानंतर येता कृष्णजन्म म्हणजे गोकुळाष्टमी आणि त्याच्या वापरात येता गणेश चतुर्थी. आज मस्त असो एक थोडीशी बामट हा, बघू शकता वातावरण कसं बामट तर असा, पण वातावरण त्यातल्या त्यात बरं असा, म्हणजे एकदम असा निंबार नाही असा किंवा पाऊसही नाही असा. आता आम्ही शाळेत आमच्या बाजूकच गणपती जयसर आम्ही दिलो थंयच आम्ही नागोबा घेऊन जातो. थंय जाऊन आपण नागोबा हाडून घराकडे जाऊन न्हावून धुवून आपण त्याची व्यवस्थित अशी शुद्ध माझ्या पद्धतीन शास्त्रशुद्ध मी पूजा करतलय. बघूया. ह्यो माझो एक दरवर्षी मीच पूजा करतोय, खास करून मी मुंबईसून येते ह्या सणासाठी. जाऊया आपण आता नागोबा घेऊया.
उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मद्राद्री सारिका द्रोण क्रोधे उत्पाटला बळे आणिला मागुती निला गेला मनोगती मनासी टाकले मागे गती तृणानुसरण पासून ब्रह्मांडा एवढा होत जातले तयासी तृणा गजी ब्रह्मांडी पादनसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समस्त पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुण्या भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्त नासिक तुडली चिंता आनंदे विमदर्शन हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नसती. इति श्रीरामदासुकृत संकट निरसनं मारुती सूत्र संपूर्णम. डायरेक्ट घ्या हो त्याच्यात. हो ते नको घेऊ तो. ते डायरेक्ट तांब्यातलं घ्या, तांब्यातलं घ्या डायरेक्ट.
कौंड्या सांगतोय.
नागपंचमी स्पेशल पातोळे. आजच्या नागपंचमीच्या सणाक पातोळेचो मान आणि स्पेशल जो पदार्थ असता आमच्याकडे तो म्हणजे पातोळी.
गायचा होय भाऊ.
हे पातोळीचं पुरण
झाली.
आणि हे असे पातोळे बनतात आपल्याकडे, मग ते आम्ही सोलून असे खातो. अशी एकंदरीत सुखमय असं आमचं पूजन झालेलं असं आणि आम्ही आता जेवणाचा आनंद घेतो, प्रसादाचा आनंद घेतो. तुम्ही पण तुमच्या घराकडे नागपंचमी साजरी केलेली असतली, तुम्ही पण पातोळे बनवलेले असतले. आमचे पातोळे मस्त झालेले असत, आईन केलेत. तुम्ही पण तुमचा अनुभव शेअर करा, कसे झालेत पातोळे. धन्यवाद. आमच्या नागोबाची पूजा झालेली आहे, सगळं आमचं प्रसाद बिसाद सगळं पातोळे बितोळे खाऊन झाले. आता माका मुंबईत जावची घाय असल्यामुळं पुढचं जे काम असा ता एकतर सोनू नाहीतर दुसरो आमचो सागर, या दोघांका कॉन्ट्रॅक्ट देऊन ठेवलेला नागोबाक अळवत सोडूचो.